स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील नाट्यगृहाचा लोकार्पण सोहळा आज आपल्या हडपसरमध्ये पार पडतोय. या प्रसंगी पुणे महानगरपालिकेनं एक भव्य असा हा कार्यक्रम आयोजित करून पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आपल्या सर्वांना निमंत्रित केलेला आहे. खरं तर प्रघात असा आहे की जे महापौर असतात त्या महापौरांना ह्या कार्यक्रमाचे सर्व सर्वाधिकार असतात पुणे महानगरपालिकेच्या. परंतु आता महानगरपालिकेवरती प्रशासक असल्यामुळं कमिशनर साहेब डॉक्टर राजेंद्र भोसले यांना ते सर्व अधिकार प्रशासक म्हणून प्राप्त झालेले आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर राज्याचे माजी राज्यमंत्री आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर, माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे. आता व्यासपीठावरती इतकी मंडळी आहेत की एवढ्या सगळ्यांची नावं घ्यायची म्हटली तर माझी खरंच अडचण होईल.
मी थांबतो इथं.
सर्व माजी महापौर, सर्व माजी उपमहापौर, सर्व स्टँडिंग कमिटीचे माजी चेअरमन, सर्व नगरसेवक, सर्व स्वीकृत नगरसेवक, सर्व जिल्हा परिषदेचे सदस्य, सर्व पंचायत समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, त्याचबरोबर विविध पक्षाचे अध्यक्ष, विविध सामाजिक संघटनेचे मान्यवर, त्याचबरोबर साधना सहकारी बँकेचे सर्व पदाधिकारी, रयत शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी.
कॅमेरा.